हाय फ्रेंड्स, आपल्या टॉमी आणि मंजूसाठी आम्ही पावसाळ्यात त्याला पाऊस लागू नये किंवा हिवाळ्यामध्ये थंडी वाजू नये, त्यात उन्हापासून संरक्षण व्हावं म्हणून घर बनवतो आहे. तर ते घर बनवणाऱ्या वेल्डरकडं आपण आता चाललो आहे. हे बघा, हे अशा पद्धतीनं हे वेल्डरनं घराचं जे स्ट्रक्चर आहे ते स्ट्रक्चर केलेलं आहे. तर हे घर तयार करणाऱ्याकडे आम्ही आता आलेलो आहोत. तर त्याचं स्ट्रक्चर आता या वेल्डरनं बनवलेलं आहे. स्ट्रक्चर बनवल्यानंतर हळूहळू त्याचे वेगवेगळे पार्ट जोडले जातील आणि त्यानंतर घर तयार होईल. दोन दिवसांनी आपण पाहू शकता या अशा प्रकारचं घर बनवले आहे. समोरून जाळी बसवलेली आणि तिन्ही बाजूनं अशा प्रकारचा पत्रा बसवलेला आहे. याला चाक पण बसवणार आहोत. तर अशा पद्धतीनं हे टॉमी आणि मंजूचं घर तयार झालेलं आहे आणि त्याला कलर देऊन आता हे घर आमच्या घरी आणलेलं आहे. आणि टॉमी बघा कसा एकदम मस्तपैकी बसला आहे. थंडी वाजते म्हणून तो आत जाऊन बसलेला आहे.
घर बनवण्यासाठी आठ हजार रुपये खर्च आलेला आहे.
त्याचबरोबर या बाजूला मंजूचं पण घर आहे. याच घरात एकाच घरात दोन कप्पे आम्ही तयार केलेले आहेत. या बाजूला घर ओढण्यासाठी आहे. याला चाकं बनवल्यामुळं आपण इकडून इकडून तिकडं हे घर हलवू शकतो. घरातून बाहेर किंवा बाहेरून घरात आपण आपल्या ज्या गार्डन आहे गार्डनमधून बाहेर किंवा बाहेरून आत नेऊ शकतो. अशा प्रकारचा कोयंडा आहे आणि त्याला आपण आतच ठेवायचं असलं तर अशा असा लावून आपण त्याला आत ठेवू शकतो किंवा उघडू शकतो. त्याचबरोबर मंजूला पण असं एक छोटंसं घर आत बनवलेलं आहे. छोटंसं घर आहे मंजूसाठी आणि तिचं पण सेम घर आहे, पण लहान मोठं आहे. तर अशा पद्धतीने आम्ही टॉमी आणि मंजूला घर बनवलेले आहे, त्यांना थंडी, ऊन, वारा, पाऊस लागू नये म्हणून. या घरामधून आपण थंडी आणि पाऊस यापासून मंजूचं आणि टॉमीचं संरक्षण होण्यासाठी आपण हे घर बांधलेलं आहे. manju जरा घाबरते, पण टॉमी मस्तपैकी आत बसतो आहे. जाळी असल्यामुळं त्यांना उन्हाळ्यातही त्रास होणार नाही. उन्हाळ्यामध्ये आपण हे घर एका झाडाखाली ठेवणार आहोत आपल्या गार्डनमधल्या. सध्या आपण आपल्या हॉल कंपाऊंडच्या बाहेरच्या बाजूला ठेवलेलं आहे. manju गोंधळून जाते, बघू शकता आपण, ती आत थांबत नाही, पण टॉमी आत बसलेला बाहेर निघत नाही, कारण थंडीचे दिवस आहेत. त्या बघा, अशा पद्धतीची चाकं आपण या घराला बनवलेली आहेत, त्यामुळे सहजासहजी आपल्याला इकडून तिकडे नेता येईल. त्याचबरोबर हे ओढण्यासाठी असं एक बनवलेलं आहे. अशा पद्धतीचे हे टॉमी आणि मंजूसाठीचं घर आम्ही बनवलेलं आहे. तुम्हाला या घराबद्दल काय वाटतं, कशा प्रकारचं घर असायला हवं होतं किंवा हे घर व्यवस्थित आहे का, याच्याबद्दल तुम्ही तुमच्या कमेंट्स करा. धन्यवाद.